होम पिचवर ajitpawar शक्ती प्रदर्शन करणार आहेत, तर विधानसभेसाठी ajitpawar बारामतीतून रणशिंग फुंकतायत. राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत, तर बारामतीच्या मिशन हायस्कूलच्या मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. आणि याच कार्यक्रम स्थळावरून आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ज्ञानेश्वर, खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पक्षाचा झालेला बारामतीमधला पराभव आणि त्यानंतर आजचा हा कार्यक्रम, काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाची अशी येणारी विधानसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा बारामतीत अशा पद्धतीनं एकत्र राज्यातले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सगळे जे नेते आहेत ते आपल्याला या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित असण्याचं पाहायला मिळणार आहे. आत्ता आपण जर मंचावरती बघितलं तर प्रदेशाध्यक्ष suniltatkare हे या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर पाहणी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अन्य काही पदाधिकारी जे आहेत ते देखील दुपारी जी सगळ्यात महत्त्वाची सभा रॅली या ठिकाणी संपन्न होणार आहे त्या निमित्तानं आढावा घेण्यासाठी या ठिकाणी एकत्र आल्याचं आपल्याला बघायला मिळते. अगदी काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar हे देखील या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यांनी देखील स्वतः या मेळाव्याच्या ठिकाणी येऊन आढावा घेतलेला आहे, पाहणी केलेली आहे, समजून घेतलेलं आहे की कशा पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं सगळं नियोजन झालं आहे. आत्ता आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर आत्ता आपण बघतोय की suniltatkare हे स्वतः कार्यक्रमाच्या ठिकाणी पाहणी करतायत. एकूण आजच्या दिवसभरात कसं कार्यक्रमाचं नियोजन असेल त्या संबंधानं चर्चा या ठिकाणी सुरू आहे. आपण जर बघितलं असेल तर विधानसभेच्या अलीकडच्या या महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये जेव्हा आत्ता बारामतीमध्ये लोकसभेत पराभव झाला अजित पवारांच्या मिसेस सुनेत्रा पवार यांचा, तेव्हा ही पहिली अशा पद्धतीची जाहीर सभा आहे जी एकत्रपणे राज्यातले सगळे राष्ट्रवादीचे नेते एकत्र करून या ठिकाणी बोलावली जाते. आपण जर बघितलं असेल तर कार्यक्रमाच्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आहेत ज्या सरकारच्या योजना आहेत त्या पोस्टर्सची बॅनरबाजी बघायला मिळते, ज्यावरती मोफत शिक्षण जे दिलं जात आहे, त्यासोबतच गॅस सिलेंडर जे दिलं जात आहे, लाडकी बहीण योजनेचे जे पोस्टर्स आहेत ते बघायला मिळतात. इकडे सरकारी योजनांचे पोस्टर्स आहेत, दुसरीकडे पक्षाचा कार्यक्रम आहे असं सांगितलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जेव्हा ही भाषणं या ठिकाणी पार पडतील तेव्हा काय हे सगळे नेते राष्ट्रवादीचे आजच्या भाषणात बोलतात, विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं रणशिंग फुंकतात का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकूण तयारी जी आहे ती अगदी पूर्ण झालेली आहे. आढावा जो आहे तो या ठिकाणी घेतला जातोय. जी संध्याकाळी दुपारी सभा खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पडणार आहे त्या निमित्तानं सगळा जो आढावा आहे तो या ठिकाणी घेतला जातोय. आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी थोडक्यात सांगा सर की कशा पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे? लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
आपण बघतोय जे कार्यक्रमाचं एकूण नियोजन आहे त्या कार्यक्रमात त्या तयारीच्या निमित्तानं म्हणून हे नेते व्यस्त असल्याचं बघायला मिळतं. म्हणजे suniltatkare आपण बघतोय की कशा पद्धतीनं जो संध्याकाळी सभेचा या ठिकाणी मेळाव्याचा कार्यक्रम पार पडणार आहे त्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी एकत्र काही वेळापूर्वी अजित पवारांसोबत चर्चा करत होते. आता ते जे नियोजक आहेत ज्यांच्याकडे ही सगळी कार्यक्रमाची जबाबदारी आहे त्यांच्यासोबत चर्चा करताना संध्याकाळी नेमकी कशी कशी कोणाकोणाची भाषणं होणार आहेत त्याचं सगळं स्वरूप ठरवताना बघायला मिळत आहेत. खरं म्हणजे विधानसभेच्या अगोदर अशा पद्धतीनं एकत्र हा कार्यक्रम होत असताना या आजच्या सभेला अत्यंत महत्त्व प्राप्त होत आहे आणि त्याच अनुषंगानं अगदी थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे सर, काय नेमकं उद्दिष्ट आहे? विधानसभेच्या निवडणुका तर तोंडावर आहेतच,
नाही, मी मगाशीच आपल्या चॅनलला त्या ठिकाणी मुलाखत दिली. राज्याच्या निर्मितीच्या नंतर अत्यंत संवेदनाशील असा अर्थसंकल्प अजितदादांनी महायुतीच्या मार्फत मांडला. त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये एक प्रचंड प्रमाणाचा आत्मविश्वास राज्य सरकारच्या वतीमध्ये अगोदरच्या कामातून होता, तो अधिक त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अशा वेळेला जनसन्मान यात्रा आम्ही जी काही सुरू करणार आहोत त्याची सुरुवात आज आम्ही बारामतीपासून जनसन्मान रॅली या नात्याने या ठिकाणी करतो आहोत.
कशा पद्धतीनं राज्यभर दौरे होणार आहेत, काय नेमका हेतू आहे, काय तुमची सगळी एकूण या आजच्या कार्यक्रमातून पुढची सुरुवात असणार?
अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनसन्मान यात्रेचा अधिकृतपणाचा घोषणा आणि त्यांचा रूट कसा कसा राहणार आहे मी त्या ठिकाणी जाहीर करणार आहे.
आज अत्यंत महत्त्वाच्या दृष्टिकोनातून बघितलं जात आहे की इतर पक्षांच्या अगोदर विधानसभेची तयारी खरं म्हणजे राष्ट्रवादीकडून सुरू आहे. सगळ्यात पहिला नंबर राष्ट्रवादीचा लागतो.
नाही, असं आम्ही काय मानत नाही. महायुती म्हणून आम्ही सगळेजणच एकत्रितपणाने संघटितपणाने त्या निवडणुकीला आत्मविश्वासाने सामोरं जात आहोत. आम्ही एक पुढचा कालावधी कमी असल्यामुळे थोडंसं लक्ष ठेवून अधिक लक्ष केंद्रित करून आम्ही या ठिकाणी हे नियोजन करण्याचा प्रयत्न करतो.
या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतो जागा वाटपाच्या संदर्भानं, किती आपल्याला जागा हव्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी?
नाही, या संदर्भातली चर्चा आम्ही एकत्रितपणाने बसून करू. सामोपचाराने, समन्वयाने आणि रिस्पेक्टफुल जागा त्या ठिकाणी दिल्या जातील सन्मानपूर्वक. याच्यात आमच्या कोणाच्याही मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. ही निवडणूक पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत.
दिल्लीमध्ये देखील काल महत्त्वाची बैठक झाली, काय नेमके विषय होते, काय सांग?
दिल्लीतल्या बैठकीचा तपशील मी नंतर जाहीर करेन. आदरणीय अमितभाई, आदरणीय दादा, मी, प्रफुल्लभाई अशी आमची प्रदीर्घ बैठक त्या ठिकाणी झाली. वेगवेगळ्या विषयांच्या वरती चर्चा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
आज नवीन खुलासे, नवीन काही घोषणा होणार आहे?
नाही, आज आपण पाहूया.
बरं, Wait and watch.
Yes.
आपण बघतोय अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती suniltatkare यांनी दिलेली आहे. जो राज्यभर दौरा करायचा आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना, त्या निमित्तानं आजचा जो मेळावा आहे, आजची जी रॅली आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या डोळ्यासमोर ठेवूनच अशा पद्धतीने पहिल्यांदा एकत्र सगळे जे मंत्री आहेत, सगळे जे आमदार आहेत, सगळे जे नेते आहेत ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकत्र बारामतीमध्ये पाहायला मिळणार आहेत. खरं म्हणजे हा पहिला नंबर लागतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विधानसभेच्या निवडणुकीच्या अलीकडच्या काळात की ते एकत्रपणे पहिल्यांदा कुठला तरी असा मेळावा घेत आहेत, रॅली घेत आहेत आणि सुरुवात करतायत.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.